नजरेत होतात भले भले गार, शुभम दादाचा आहे रॉयल कारभार. जिसने चाहा उसे मिला नहीं और जिसे मिला उसने चाहा नहीं. हाँ मेरी जान.
जय श्रीराम मित्रांनो.
जय श्रीराम.
तर आज शनिवार आहे, तर आम्ही बघू शकता हनुमान मंदिरामध्ये आले आपल्या. हे बघा. तर दर्शन वगैरे घेतलं. तर हा आजचा नवीन ब्लॉग आहे. काल फायनल वगैरे जिंकले, घरी आले, हॉटेलला वगैरे गेले. त्यानंतर घरी आल्यानंतर एक बातमी माहीत पडली.
खूप चांगली बातमी माहीत पडली.
तर समजेल तुम्हाला बातमी काय ती. त्याच्या अगोदर निकू काय सांगायचं का पब्लिकला? काय
नाही नाही आता नाही सांगू आपण, जेव्हा पोचतील ना तेव्हा त्यांना माहीत पडेल.
काय ते काय तर काहीतरी आम्ही डिलिव्हरी घ्यायला चाललो तेवढं सांगतो तुम्हाला.
जरा एक्साइटमेंट वाढू दे ब्लॉगमध्ये. डिलिव्हरी ती पण मोठी डिलिव्हरी आहे, तुम्ही बघत राहा फक्त.
न म्हणजे तुम्हाला सांग सांगायला एवढी आम्हाला आनंद होतो की एवढा कालचा दिवस चांगला होता. निकू काय मॅच बातमी मिळाली,
फायनल पण मारली आणि आम्हाला जी बातमी माहीत पडली ना ती तर एवढी मोठी आहे ती आम्ही व्यक्त नाही करू शकत.
हा ती मॅचपेक्षा मोठी बातमी आहे.
तुम्ही बघा व्लॉगमध्ये, मॅचपेक्षा मोठी बातमी आहे ती.
काय काय बोलतो? हा तर तर आम्ही चाललेच आज लांब गा बाईकवरती.
तुम्ही पुढे कंटिन्यू राहा आमच्यासोबत. बाईकवर चाललो, तुम्हाला दाखवतोच पुढे.
आता तर मी तर रेडी झालेलोच आहे, निकूला रेडी वगैरे होतो.
तर मी पण जातो घरी, रेडी होतो आणि आम्ही निघतो.
कंटिन्यू करा, तुम्हाला इंटरेस्टिंग एकदम ब्लॉग आहे. चला मित्रांनो, मी आलेलो आहे इथे आपल्या मामाच्या घरी. निकुंज यायला लागलाय रेडी होऊन आता. ओ बघा, निकुंज फुल रेडी रेडी होऊन आलेला आहे.
चलो भाई जाएंगे अपने अड्डे पे अभी.
फुल निकू फुल खुश वाट दिसतोय मला.
भाई बातमी तशी आहे.
हो नक्कीच नक्कीच. अजून कोण येणार आहे का अजून?
आता कितीशने केलेला मला फोन, तो सांगतो मी पण येतो.
हा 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 चालेल चालेल, चला निघू मग.
तर आता त्याच्या घरी जाऊ आपण, त्याला घेऊ आणि निघू डायरेक्ट. चला
हे पण दाखव इकडे पण ट्रॉफी जागा नाही मिळत घरात.
ते बघा असं.
बॅट बघा, बॅट सब अपना ही बॅट.
आणि बघा इथे पण इथे पण सर्व काय काय भेटले.
कोणती बॅट बघायची तुला?
कोणती बॅट चांगली आहे?
ती बघा नवीन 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 कालची बघ ती नवीन रेड वाली.
ही वाली डबल आहे.
ही तुझ्यासाठी स्पॉन्सर बॅट भेटेल तुला लवकरच.
जेव्हा क्रितेश बोलेल तेव्हाच, असं तू बोलून काय होणार नाही भाई.
भेटेल भेटेल, नाही भेटेल भेटेल.
हे पाचला करू एंट्री.
गाईज आता आम्ही निघालो आहोत घरून. काय रे क्रितेश, कुठे चालले?
चालेल, ते आता तुम्हाला समजेलच पुढे जाऊन.
हा तर गाईज आता आम्ही कंपनीमध्ये पोहोचलोय, फॅक्टरीमध्ये त्यांच्या मित्राच्या आमच्या. हे बघा, हे बघा फॅक्टरी,
ए मित्रा, कॅमेरा अलाउड नाही माझ्यासोबत.
मावशा
कॅमेरा अलाउड नाही मी.
तर काय
आयुष्य असं म्हणजे तुमच्यासारखंच.
दोन.
तुमच्या आ- आयुष्यामध्ये काहीच नाही, फक्त क्रिकेट आणि क्रिकेट आणि क्रिकेट, दुसरं काहीच नाही.
आणि क्रिकेट. हा हे बघा बॅट, बॅट बघा.
बॅट बघू शकता तुम्ही, बॅट दाखव.
बरोबर बाबा.
शुभम
ते
तर कस्टमर गेलेले आहेत मित्रांनो, बघू शकतात बॅट वगैरे घेऊन.
हो हो पण पण थोडाफार आपलं
बाबा असे येणार का तुम्ही? ह्याच लुकवरती येणार?
नाही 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 चेंज करून आता जाऊ.
कधी येणार आपण चेंज करून? टाइम लागेल का तुला?
कोणाला बॅट पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा आमच्याशी, भेटेल चांगल्या. प्लेअर एडिशन प्लेअर एडिशन पण बॅट आहेत, नॉर्मल बॅट पण आहेत.
सगळ्या काय भेटेल. ही बघ, ही अशा प्लेअर एडिशनच्या बॅट आहे.
हा, या वरतीच्या आहेत ना टॉप टियरला, त्या प्लेअर एडिशन बॅट आहे बघा.
हे बघा, सगळं तुम्हाला भेटेल.
बॉटम लावून भेटेल, हँडल चेंज करून भेटेल.
बॉटम, हँडल,
फिनिशिंग बघू शकता तुम्ही बॅटची, बघा नुसतं चमकते.
फिनिशिंग. ऐ आता निघालो आम्ही इकडून कंपनीमधून फॅक्टरी. बघा आहेत मागे,
शुभम शुभमला घेतलाय तो आपला ब्रिज रेल्वे.
हे बघा जागा आहे.
हा इथून जागा आहे, पहिले हा बंद होता.
हीच. आता शुभमच्या घरी आलेलो आहोत. आता तो कपडे
शुभम किती वेळ लागेल तुला?
पाच मिनिटं लाग.
पाच.
कपडे वगैरे चेंज करेल.
बसायला ना आलो.
शुभमच्या घरी बसलेत आम्ही. हे बघा,
अरे शुभम, अरे थम्सअप वगैरे घेऊन ये ना, बसले तर काय पाहिजे?
हे बघा.
थंडा वगैरे घेऊन ये.
या लागेल त्या
काय दाखव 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 एकदा.
काय काय झालं?
हे काय हे काय दाखवतो रे?
ते नाही, ते नाही रे. हे बघा, का- काकूने आमच्यासाठी आणलंय.
हा
ए, एक मिनिट,
हे बघा खिशात भरले बघा निघून मी.
हे तुला घे, एक तुला घे.
एक चार पाच खिशात भरले आणि एक ठेवलाय. त्याच्याच खातो चल. कशी टेस्ट होती निघून? किती काय
बघ, बघ.
बघा, आपण कोणाच्या घरी पाहुण्याला एक एक खातो, पण निघून खिशात भरले.
भरले महिने.
अजून घेऊन ये. काही आता निघालो आम्ही आता डायरेक्ट आपल्या लोकेशन वर.
नाही नाही, लोकेशन अजून एक माणसाला घ्यायचा आहे.
लोकेशन वर नाही, अजून अजून एक माणसाला घ्यायचा आहे आम्हाला.
टप्प्याटप्प्याने माणसं उचला लागलेत आम्ही.
हा
अजून एक माणसाला घेतो.
गाईज, आता अजून एक माणसाला घेतलेला आहे आपण.
हा बघा आपला मेन, आजचा मेन माणूस आहे, त्याला घेतलेला आहे.
करता धरता आजचे करता धरता यतीन राऊत,
सांगायचं ना मी काय आहे ते. गाडी ठेव, गाडी ठेव, कुठला तो गाडी.
ते सस्पेन्स आहे.
हा हा जवळच आहे.
बघा इकडे गाडी लावलेली आहे आता. आता आता आम्ही टिबल सीट बसलेलो आहे इकडे.
घे बॅग घे. हा
आज एकदम ए आज काम फिट एकदम.
मजा आहे का शुभम? काम पीठ का?
काम पीठ आहे आज.
Sponsor by Yatin Raut, man from Birwadi.
yes. बघा हे दोघं बसले.
One hero hi Nikushet, one side hero hi.
I hero
काल बैठक शॉट चुकून लागले.
भाई प्रॅक्टिस कोणी दिली प्रॅक्टिस?
हा, नेट नेट प्रॅक्टिस शुभम गावण कोच कोच.
अरे काल शुभम चुकून नाही बाबा, ऐक ना, ते कालचा दिवस ना चमत्कार दिवस होता, समजला ना?
चमत्कार दिवस भाई. काल फायनल मारली आणि एवढा मोठा आपल्याला सरप्राईज पण
बघितलं ना, नाही असं झालं आजचा.
वा
भेटायला लागलाय.
हा मग हो नक्कीच नक्कीच.
बाबा झोपून तुमच्यासाठी आशीर्वाद माग घेत होते बाबांचे आशीर्वाद.
हो यतीन भाई आज खूप खुश आहेत.
ते समजेल तुम्हाला पुढे जाऊन.
बघत राहा तुम्ही, बघत राहा.
चाललो आता हे आता आपल्या एम I D C. अरे भाई ऐसा नहीं भाई, आराम से देख ना, सिग्नल
अरे
थोडा देख ना
बिग्नल दे, गलती आपकी है उनकी.
भाई भाई क्या करता है? चल जाने दो, चलो अभी बस गया हो, नहीं तो नहीं तो मारे.
चलो अभी हो गया वो हो गया मॅटर बॉईज.
तेच ते दोन तीन चाप चाप.
हा मग आता जाऊ दे, दुसऱ्याच्या गाडी होती म्हणून, नाही तर भाई आपल्याला मारामारीच मारामारी.
हा ना ते जाऊ दे. तू बघितलं का, आपण बोलले म्हणून तो पण लगेच मारायला उठलेला.
हा
आहे शुभमला उतरवलेला आहे इकडे पाच मार्गाच्या इकडे पोलीस आहेत, जर पकडला तर वाट लागेल. चालत यायला लागलाय तो. तो काही पण थांबले तिकडे पुढे. काही आता थोड्याच वेळात आम्ही पोचतील.
काय बोलतो शुभम?
काय नाही, ज्याच्या नजरेत होतात भले भले गार, शुभम दादाचा आहे रॉयल कारभार.
रॉयल कारभार. चष्मा घालतो का भाई?
नाही नाही भाई, नजरेने गार करतो मी, चष्मा घालून नाही.
पण भाईचा नाद वेगळा आहे भाई, आमचा कुठं
नाद करा आमचा कुठं, उसने चाहा उसे मिला नहीं और जिसे मिला उसने चाहा नहीं.
चहा नाही.
हाँ मेरी जान, हाँ मेरी जान.
गाईज आता आम्ही लोकेशनवर पोहोचलो.
दाखवा दाखवा हे बाहेर
बहार बहाडपाडा हे बघा, बहाडपाडा इकडे पोहोचलेलो आहोत. तर आता जे तुम्हाला मेन गोष्ट आहे ती माहीत पडेल तुम्हाला.
इथे तर पुढे कार्यक्रम होता. तर तुम्हाला मी सांगतो आम्ही कशासाठी आले ते. हे बघा, इथे काल गणप आपले मंदिराचं काहीतरी कार्यक्रम होतं, तर इथे लॉटरीचं आयोजन होतं. तर नितीन मामा जे आहेत त्यांनी एक लॉटरी का तिकीट तिकीट काढलं होतं. निकू किती एकच काढलेलं का?
फक्त एक तिकीट काढलेला, शंभर रुपयाचा तिकीट होता.
ऑनली सिंगल तिकीट. हा हा आणि आपल्याला स्प्लेंडर गाडी लागलेली आहे, ती आपण घेण्यासाठी आलेलो आहेत.
तू दान केलं देवाला, परंतु देवाने मला
एक नंबरची आहे बघा ही स्प्लेंडर, ती घ्यायला आलेलो आहे तिकडे बहाडगाव.
तो तो भाग्यवान माणूस एकच आहे, तो फक्त यतीन राऊत भाग्यवान माणूस.
हा म्हणजे ते राऊत म्हणजे विचार कर, आपली गाडी घे ना निकुंज, आपली हिरो हिरो होंडा घे ना आपली.
आपली गाडी घेतो मी जरा.
त्याला माहिती आपलं बोलवून.
तिकीट आणलाय का तुम्ही? धाव तिकीट.
तिकीट आणलंय ना, वंजोबा देवाचं नाव.
सध्या तो तिकीट कितीचा आहे माहितीये का? नव्वद हजाराचा तिकीट आहे नुसतं.
हा तिकीट हे कागद नाही मिळत मित्रांनो, निकुंज सांगेल.
नव्वद हजार, नव्वद हजार.
हा हा बघा, हा फक्त कागद नाही मिळत, तर हा नव्वद हजार रुपयाचा एक कागद आहे.
हम्म
हे बघा,
हा
हम्म
हा बारा
नंबर बघा.
ए
त्रेचाळीस
हा हा हा
अस्सी हजार के अस्सी हजार के तेरा घर चले जाएगा.
स्प्लेंडर में जरा घर बारा त्रेचाळीस नंबर काढलेला होता आपण आणि परफेक्ट बारा त्रेचाळीस नंबर आला आणि आपला एक नंबर आलेला आहे.
नंबर बघा लक आहे. हम्म
ही स्प्लेंडर गाडी भेटलेली आहे आपल्याला.
I to love you.
हा हा
हा
देवाची.
थांब शुभम, तू कुठे तिकीट काढणार जाणार आहे?
मी काढतो आता तिकडे राजश्री लॉटरी आहे ना पालघरला, तिकडे जाऊन पंधरा तिकीट काढून ठेवतो.
तुला पण लागेल, तुला पण लागेल.
लागेल लागेल.
अरे सीएनजी वाली गाडी आहे का ही?
अरे
हा नाही नाही,
नाही हे शुभम पेट्रोल वाले गाडी आहे तर काय काय नवीन लाव.
आपण सीएनजी लावायची इकडे डीपीच्या साईडला, तिकडे सीएनजी येणार, म्हणजे इकडून डायरेक्ट तू काश्मीर पाच एक
सीएनजी लावू मार्गात
म्हणजे आपल्याला वाड्या वगैरे कुठे मॅचला जायचं असेल.
तास वाढायला वाढेल तर आपण पाच रुपयात जाऊन येऊ.
ठीक आहे, मग लावून घेऊ आजच.
ते थोडा तेवढा लागते.
तुम्हाला दाखवतो पुढे.
नाही हो, इकडे.
ओ ये देखो लॉटरी की गाडी, ही लॉटरीची गाडी.
हे डॉक्युमेंट सर्व पेपर वगैरे ब्रँडेड एकदम, म्हणजे काहीच प्रोसेस न करता गाडी आहे भेटली आपल्याला ही. बाकी नाव गावावर वगैरे आपल्याला करायला लागेल नाही काय. मजा आली गाडी बघून, मजा आली का?
नावावर आता जाऊ ना, मजा म्हणजे खूप मजा आली. आता आपल्याला वाड्या साईडला जायला पण काम येईल गाडी.
गाडी नाही, रावस आहे रावस.
ही प- ही टीम साठी गाडी आहे ही.
हो हो.
ही गाडी ही टीम साठी आहे ही.
आम्ही बहाड गावातील एक छोटेसे एक समाज कार्यकर्ते, हे आमचे बंधू भरत राऊत, तसेच तुषार मडवे आणि बरेचसे आमचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या सर्वांच्या अनुषंगाने आम्ही एक आमच्या बहाडचं ग्रामदैवत जे आहे वंजोबा देव, त्या वंजोबा देवाच्या जीर्णोद्धाराचं काम हे बऱ्याच वर्षापासून रखडलेलं होतं आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी वेगवेगळे उपक्रम उपक्रमाच्या निमित्ताने पैसे जमवून, लोकांच्या लोकवर्गणीतून पैसे जमवून मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पूर्ण करायचा आमचा मानस आहे. त्यातलाच एक भाग म्हणून एक आम्ही एक सार्वजनिक लॉटरी हा उपक्रम राबवलेला आहे. या लॉटरीमधून मिळालेले संपूर्ण पैसे हे आम्ही मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कामी लागणार लावणार आहेत. आणि त्यातल्या त्यात हा ही लॉटरी जी आहे ती आमची तिसरी लॉटरी आहे. याच्या अगोदरची लॉटरी होती, पण लोकांचा उत्साह प्रतिसाद जसा वाढत गेला त्याप्रमाणे आम्ही अलग अलग वरिष्ठ चा अधिक चांगल्या पद्धतीने कसं देता येईल त्या अनुषंगाने आम्ही ह्या लॉटरीचा उपक्रम राबवलेला आहे आणि अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने झालेलं आहे.
आणि ह्याच वर्षी आम्ही बाईक ठेवल्या.
खरोखर खूपच अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्हाला पण सांगायला खूप आनंद वाटेल की ह्या ज्या दोन बाईक्स आणि जे मोठे मोठे बक्षीस आहेत ती आमच्या गावात लागले नाही, त्याचा आम्हाला आनंद आहे पहिली गोष्ट तर.
म्हणजे मला वाटतं मित्रांनो ही फेअर लॉटरी होती, कारण की कुठे पण कुणा पण लागो यांना, म्हणजे असं काय नव्हतं.
हो हा, किंवा म्हणजे गावात असं असतं की आपल्या आपल्या गावाचं आहे बाबा, जास्तीत जास्त बाहेर गेल्या लोकांना तर तुम्हाला पण आनंद, आम्हाला पण समाधान, एक मानसिक समाधान जे असतं ते खरं म्हणजे आम्हाला आज मनापासून लाभलेलं आहे असं आम्हाला वाटतंय.
कारण हा हो हा ते सभा हा बरोबर आहे. म्हणजे काही ठिकाणी असतं नाही का बाहेर कुणाला बक्षीस देत नाही, गावातल्या गावातच देतात, पण तसं इकडे केलेलं नाही मिळत.
हा, गावातल्या गावात पण असं आम्ही हा
चिटिंग गावाला पण नाही आमच्या इथे, काहीच नाही.
हा तेच हा म्हणजे हे चांगले
हा हे टी व्ही ज्युपिटर आम्ही दोन बाईक ठेवल्या होत्या, त्यापैकी पहिली बाईक टी व्ही ज्युपिटर जी आहे ती तारापूरला लागलेली आहे. आपले एक बंधू आताच एक एक हात तासा अगोदर येऊन ते आपलं बक्षीस घेऊन गेलेले आहेत. आणि दुसरे आपले बंधू आहेत ते बेरवाडीचे बंधू आहेत, यतीन राऊत आहेत, हे भाग्यवान वजी ते लाभलेले आहेत.
बिरवाडी बिरवाडी
तर तुमचा खरोखर मनापूर्वक पुन्हा एकदा पुनश्च अभिनंदन करतो आणि असं सहकार्य करा अशीच मी अपेक्षा करतो.
सिंगल लॉटरी मध्ये. हो हो नक्की धन्यवाद.
धन्यवाद.
भेटलेले आहे भाऊंनी आपल्याला चांगलं असं हे बघा चांग
हे हा नंबर आहे वन टू फोर थ्री, अतिशय सुंदर असा नंबर आहे.
हा एकदम लकी नंबर ठरलेला आहे तो.
हा, एकदम लकी नंबर ठरलेला आहे.
चावी मिळालेली आहे बघा.
गाडीला सुद्धा हाच नंबर घेऊ आपण, वन टू फोर थ्री.
एक मिनिट हात पकडा ना, मी फोटो पण काढतो. ही चावी भाऊ तुम्ही पण पकडा. लॉटरी तर लागलेले आहे, तर आता मामा तो आहे तर मंदिरात काय ती थोडीफार देणगी असेल त्यांच्या इच्छेनुसार ते देतील. नाही आपली गाडी चाल
असं पण मोठे जे मोठे बक्षीस आमच्या गावात किंवा कुठेही लागतात ना ते चौकशी देताना ते सगळं.
हम्म आलेले आहे निघून. चल ना बाबा, चालव ना, चालव ना.
पेट्रोल नाही.
चला मंदिरापर्यंत.
समजत नाही.
चला मी आता बसतो निकुंज याच्या नवीन गाडीवरती. गाडी घे आपली. चल भावा, मंदिर कुठे आहे ते बघतो.
चला
हे गाडी बंद पाडतोय भाई ही गाडी. ऊ कशी लागली निकू गाडी?
ओ भाई, एक नंबर फीलिंग, एक नंबर.
हा गाडी
स्प्लेंडर, स्प्लेंडर चलाने की कोई अलग ही खुशी रहती है.
एव्हरेज तर भाई सांगायलाच नको काय.
टेन्शन नाही, काही टेन्शन नाही.
सरप्राईज आज होता आपली लॉटरी शंभर रुपयाच्या तिकीट वरती लागलेली आहे.
सरप्राईज बघा तुम्ही, फक्त लोकांनी दहा दहा पंधरा पंधरा तिकीट काढलेले, पण आपल्या यतीन भाऊने फक्त एकच तिकीट काढला.
हा, मजा. हा ना, हेच मंदिर होतं, हेच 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 हे मला वाटतं त्यांचं काहीतरी काम बाकी होतं, तर हे आता पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी मंदिर.
तुला मंदिर पण दाखवतो बघा,
चला गाडी घेऊन चला तिथे मंदिर. मी मित्रांनो ही बघा मिठाने रांगोळी काढलेली आहे, बघू शकता तुम्ही किती भारी रांगोळी काढली, एक नंबर.
समजून घे. पूर्ण मिठाची रांगोळी आहे ही. बैठकीला जातात ना
बैठीचा हॉल आहे बघा तिकडे वृक्षारोपण.
गाडी
आता चाललो आम्ही इकडनं. तर मित्रांनो तिकडे आमची गा बॅग राहिलेली आहे, ती बॅग घेण्यासाठी आम्हाला परत जावं लागेल. थोडं जवळच आहे, घरी राहिलेली आहे, ती घेऊन येतो बॅग.
त्यांच्या घरी.
बघा जिकडनं आपण बाईक घेतली होती तिकडनं ती बॅग बॅग घेतो आता आणि जातो. चल बॅग भेटली निकू, आता जाऊ पटकन.
चला आता मस्तपैकी आपली मजा आहे.
हम्म चल चला भाऊ,
चला भाऊ,
नाही चलो कंटिन्यू करा ब्लॉग मध्ये,
चला आता गाडी घेतलेली आहे, आता आम्ही चाललो
निघतो आम्ही. तर मित्रांनो आता थोडा पार्टी हॉटेलला, हॉटेल आपला रामदेव हॉटेल.
नेहमीप्रमाणे रामदेव हॉटेल.
एक गाडी आलेली आहे आणि आपली नवीन गाडी सुद्धा आलेली आहे.
काही जेवण झालेलं आहे आपलं आता. यतीन भाऊ स्पॉन्सर आहेत आपल्याला आज, खूप खुश आहेत.
खुश म्हणजे गाडी लागली तर खुश नाही होणार तर काही रडणार आहे माणूस.
आज तुम्हाला वाटते गाडीचे जेवढे आहे ना एक लाख रुपये ते तर पार्टीमध्ये संपतील वाटतं, म्हणजे गाडी पैसे नसतील
पार्टीमध्ये संपतील.
आता संध्याकाळी गेलोच आहे.
घेतील.
हा काहीच ते हार वगैरे आणायला गेलेत. आता आम्ही आपण गाडी ठेवलेली होती ती गाडी घेतली आणि आता आपण डायरेक्ट आपल्या फाटकामध्ये जाऊया आणि तिकडे थांबायचं आहे.
फाटका येणार आहेत, फाटक्यामध्ये जातो आता मी, भेटू तिकडे, कॉलेज वगैरे करू सर्व.
फाटका देणार आहेत ते. चला काहीच आता आम्ही चाललेलो आहोत आपल्या मंदिराकडे. गावदेवी आमचे आहे तिकडे बघा.
निकुंज झाड आणि नारळ वगैरे घेऊन आलाय. हे बघा. एकदा
चला काही आता नारळ वगैरे फोडून सगळं झालेलं आहे. तर आता घरी जाऊ, थोडी गाडीची पूजा वगैरे करू, आरती करू.
ना आणि लाव ना. ते आपल्या आता इकडे घरी पोहोचलेले सर्व, हे बाबा, मम्मी, आई. आई नया गाडी आया. हा. Is a a a a a is is
बस बस बस. ही आपली
वेन नवीन गाडी. हे बघा, हे मम्मी हॅर लावताना नवीन गाडी आलेली आहे आपल्या घरी. ओ किशूने चालू केली गाडी. अ, अ, वा वा वा. ती नवीन गाडी आहे ना मॉडेल, मग तिची काय लाईट चालूच. तळी होत आहे, आरती तळी. जी आमची आजी तळी करताना बघा. आता हे किश किशूचे हे आपले हात लावलेले आहेत, लक्ष्मीचे हात लावलेले आहेत हे बघा. अं, किशू अ, अ, ओ. लहान जाणार.
तर गाईज, आजचा हा सरप्राईज हाच होता.
हाच होता सरप्राईज. बघा, लॉटरीमध्ये गाडी लागली शंभर रुपये, तर तुम्ही पण कधी भेटेल कुठे तिथं काढा, नशीब असेल तर नक्की लागेल.
काहीतरी तुमचा होईल, नशीब होईल तुमचा.
हा,
तर हा सरप्राईज होता आपला. तर आता व्लॉग आपला एंड करतो.
हाच होता. आणि तुम्ही बघता सर्व तर लाईक पण करा आणि कमेंट पण करत जा.
हां,
अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत जातील तुमच्यासाठी.
चला, बाय बाय.
चला, Bye bye.